एवढं असं वातावरण तयार होतं की सुनील शेळकेंच्या विरोधात उमेदवारच नाही. मग असं काय घडलं की हे सर्व पक्षी एक आले आणि उमेदवार दिला? जर अन्याय झाला म्हणजे यांचे पोकलेन, जेसीबी, ढंपर यांना कामं दिली नाही म्हणून कार्यकर्त्यांवर अन्याय झाला का? कारण बाळा भेगडेंचं पहिलंच प्रचाराच्या दिवशी जेव्हा बापू भेगडे उमेदवारी अर्ज भरणार होते त्यावेळी त्यांचं पहिलंच भाषणामध्ये वारंवार ते एक टोन लावायचे, मामा मला वाचवा, मामा मला वाचवा. तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे. प्रचारात एवढा मुद्दा हायलाइट केला गेलाय. नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. प्रत्येक मतदारसंघामध्ये एक वेगळा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मावळ विधानसभा मतदारसंघामध्ये आपण सुनील शेळके यांच्याबाबत आमदार कामाचा आहे का ही सिरीज रन केली होती. तोपर्यंत सगळ्यांनाच म्हणजे विरोधकांना सुद्धा आमदार कामाचाच दिसत होता. मात्र निवडणुकांच्या तोंडावर दहा बारा दिवस अगोदर असं काय घडलं की आमदारच या ठिकाणचा विलन झाला. हे सगळं बघून घेण्यासाठीच आपल्याला मावळमध्ये यावं लागलं. आज आपण मावळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार सुनील शेळके यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. सर नमस्कार.
नमस्ते ताई.
जसं तुमचा परिचय सुरुवातीला दिला, आम्ही तुमच्याच मतदारसंघात एक सिरीज रन केली होती, आमदार कामाचा आहे का. आम्ही देहू रोड, लोणावळा, कामशेत बरेचसे भाग जे होते तिथे लोकांपर्यंत गेलो. वडगाव मावळमध्ये फिल्टर पाण्याचा प्रश्न सोडला तर दुसरा कुठलाही प्रश्न नव्हता. तुमच्यावरती नाराजीचं कुणाचंही कारण नव्हतं. एवढं असं वातावरण तयार होतं की सुनील शेळकेंच्या विरोधात उमेदवारच नाही. मग असं काय घडलं की हे सर्व पक्षी एक आले आणि उमेदवार दिला?
मागील पाच वर्षामध्ये मावळ तालुक्यात कोरोनाचा काळ असेल किंवा आजपर्यंत जी काही विकास कामं आपण करण्याचा प्रयत्न केला, मग गावातील रस्ते असतील, पाण्याच्या व्यवस्था असेल, या व्यतिरिक्त जाऊन काही तिथले सभामंडप असतील, अशी जी काही गावगाड्यातली कामं आपण म्हणतो ती कामं करण्यामध्ये आपण बऱ्याचशा प्रमाणामध्ये यशस्वी झालो. शहरी भागात देखील त्याच पद्धतीनं रस्ते, लाईट, पाणी या सुविधा ह्याच्या व्यतिरिक्त जाऊन शासकीय योजना ह्या देखील आपण खूप चांगल्या प्रमाणामध्ये योजना घराघरापर्यंत पोहोचवण्यात प्रयत्न केला. आणि ह्या सगळ्या परिस्थितीचा अंदाज घेता सुनील शेळकेला यावर्षी या पंचवार्षिकला कुठली अडचण नाही आहे अशी सर्वसामान्य जनतेची मानसिकता होती. आणि जनतेनं देखील असं एक मनात ठामपणानं ठरवलं होतं की यावेळेला पुन्हा आपण सुनील शेळकेलाच विजयी करायचं.
हम्म, हम्म,
परंतु अंतर्गत मागच्या दोन तीन महिन्यापासून ज्या काही घडामोडी सुरू होत्या या कुणालाही माहिती नव्हत्या किंवा त्या दिसत नव्हत्या. म्हणजे भाजपचे इथले स्थानिक नेते मंडळी आहेत ते काँग्रेसच्या नेत्यांना जाऊन भेटायचे, आदरणीय पवार साहेबांना भेटले, जयंत पाटील साहेबांना भेटले, त्यानंतरनं काँग्रेस आयच्या देखील काही नेते मंडळींना म्हणजे नाना पटोलेंना भेटले.
हम्म,
आणि ही सगळे अंतर्गत जी काही त्यांची धुसफूस होती किंवा जे काही षडयंत्र होतं हे त्यांनी शेवटपर्यंत कधी कोणाला समजून दिलं नाही.
हम्म, हम्म,
फक्त एवढं सांगायचे माझ्या विरोधात जाऊन की सुनील शेळकेनं कार्यकर्त्यांना त्रास दिला, सुनील शेळकेनं भारतीय जनता पक्ष संपवायला निघाला आहे, सुनील शेळकेनं आपल्याला काय न्याय दिला आहे.
हम्म,
मी माझ्या पक्षाचं काम करतो, मी माझ्या कार्यकर्त्यांना जर काही बळ देत असेल, पुढं उद्योग व्यवसायामध्ये मदत करत असेल, नोकरी व्यवसायामध्ये मदत करत असेल, तर त्यात मी गैर काय केलं?
हम्म.
हे पाच दहा वर्ष स्वतः इथं प्रस्थापित असताना किंवा पदावरती असताना ह्यांनी कार्यकर्त्यांना काय न्याय दिला, ह्यांनी कार्यकर्त्यांना कुठं कामाला व्यवसायाला मदत केली, ह्यांनी स्वतः काहीच करायचं नाही, फक्त दुसऱ्याच्या नावानं खापर मारून आपली स्वतःची पोळी बाजायचं, ही त्यांची राजकीय आत्ता सध्याची स्ट्रॅटजी आपल्याला पाहायला मिळते.
हम्म. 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 हम्म.
विकास कामांच्या बाबत बोलताना तुम्ही मगाशी उल्लेख केला की वडगावमध्ये आम्हाला फिल्टर पाणी नाही आहे.
हम्म.
वडगावची आपण अंतिम टप्प्यामध्ये जवळपास मला वाटतं चाळीस का पंचेचाळीस कोटी रुपयाची पाणी योजना ही अख्ख्या संपूर्ण शहराकरता स्वतंत्र आपण मंजूर केली.
हम्म.
टेंडरही त्याचं पूर्ण झालं. येत्या महिनाभरामध्ये त्याचं काम देखील सुरू होईल.
हम्म.
शहरातील पाण्याच्या व्यवस्था असेल, शहरातील रस्त्यांची व्यवस्था असेल, हे आपण सातत्यानं करत आलो. तळेगाव दाभाडे शहराचं देखील उदाहरण तुम्हाला देईल.
हम्म.
संपूर्ण तळेगाव शहरातले रस्ते देखील आज एक चांगल्या पद्धतीनं मजबूत आणि डांबरीकरण केले, काही ठिकाणी कॉन्क्रीट केले.
हम्म.
पण ज्या भागातनं उमेदवार आहेत, आत्ता विरोधी पक्षातले उमेदवार आहेत, त्या भागातली फक्त कामं जर सोडली तर बाकीची देखील तळेगाव शहरातली कामं आपण चांगली केली.
हम्म. हम्म.
देहू शहरात त्याच पद्धतीने कामं केली. देहूरोड कॅन्टोन्मेंटला कधी राज्य सरकारचा निधी येत नव्हता, त्यावरती वेगळा पर्याय उभा करून आपण वेगळ्या हेडच्या अंतर्गत तो देखील निधी आणला.
हम्म. हम्म.
लोणावळा शहरात देखील अनेक नागरिकांच्या मागण्या होत्या, हॉस्पिटल पाहिजे, पोलीस स्टेशन पाहिजे, स्ट्रीट लाईटचे पोल पाहिजे. म्हणजे मी तुम्हाला आज सांगतो, मला नागरिकांनी किंवा जनतेने, प्रमुख पदाधिकाऱ्यांनी जी काही कामं सांगितली त्यातली नव्वद टक्के कामं मी पूर्ण करण्यामध्ये यशस्वी झालो.
हम्म. हम्म. जे बाळा भेगडे किंवा बापू भेगडे यांचा जो प्रचाराचा मुद्दा आहे तो मी बघितला, एकच मुद्दा हायलाइट करतात, कार्यकर्त्यांवर अन्याय झाला. फॉर एक्झाम्पल, जर अन्याय झाला म्हणजे यांचे पोकलेन, जेसीबी, ढंपर यांना कामं दिली नाही म्हणून कार्यकर्त्यांवर अन्याय झाला का? कारण आम्ही ग्राउंडवर फिरतोय. आम्ही ज्यावेळेस लोक जरी ऑन कॅमेरा बोलत नसले तरी खाजगीत बोलतात, अहो मॅडम यांचं कार्यकर्त्यांचं काम झालं म्हणजे नाही झालं म्हणतात ते, याचा अर्थ त्यांचे पोकलेन, जेसीबी जे आहेत त्याला कामं भेटली नाही. हा कार्यकर्त्यांवरचा अन्याय आहे का मावळमध्ये?
अजिबात नाही. भारतीय जनता पक्षाचे जे प्रमुख पदाधिकारी आहेत त्यांच्या घरातल्या सुद्धा कुटुंबातल्या युवकांना मी रोजगार दिलेला आहे.
हम्म. हम्म.
त्यांना देखील कॉन्ट्रॅक्ट कसे देता येईल त्याचा मी प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म.
आज जे जे फिरत आहेत ते त्याच्यातल्या काही जणांचे आजही माझ्याकडे पोकलेन, जे सी बी, डंपर चालू आहेत.
अच्छा.
असं नाही आहे, काम करताना किंवा कोणाला काम देताना प्रत्येकाला कसा न्याय देता येईल, कशी मदत होईल, कसं आपल्याकडनं त्याला रोजगाराची निर्मिती करता येईल किंवा मदत करता येईल, तो मी प्रयत्न केलेला आहे.
हम्म. हम्म.
आज आज मी तुम्हाला सांगतो, डे वनला आजच्या तारखेला सुद्धा माझ्याकडं काही ते जे फिरतायत माझ्या विरोधात त्यांचे मशिनरी आणि त्यांचे कॉन्ट्रॅक्ट घेणारे घरातली लोकं काम करतायत.
हम्म.
आज जे हे अ, भेगडे सगळे अ, चार दोन भावकीतले जे नो नेते एकत्र आलेत, यांची आम्ही थोडीशी हिस्ट्री तपासली तर ती अशी होती की जे गणेश भेगडे आज बोलतायत त्या गणेश भेगडेंना बापू भेगडेंपासून वाचवणारे तुम्ही होते. म्हणजे अशा ज्या चर्चा आम्ही ऐकल्या ते सांगतो की मध्यंतरी यांचे काही वादा वादविवाद झालेले होते, यामध्ये तुम्ही त्यांना वाचवलेलं दिसलं किंवा मध्यस्थी केली थोडक्यात. बापू भेगडे बाळा भेगडे हे परंपरागत एकमेकांचे विरोधक आहे. नेमकं सुनील शेळकेंनी असं या मतदारसंघात काय केलंय की एवढ्या दिवसांचे एवढ्या वर्षांचे विरोधक एकत्र आलेत?
आता प्रॉब्लेम त्याच्यात एकच आहे, सुनील शेळके.
हम्म.
आता शेळके हे नावा जर त्यामधले अडचण असेल तर त्यात माझा काही दोष असेल तर मला पर्याय नाही किंवा माझी ते आता ती अडचण तुम्ही सर्वांनी समजून घेतली पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु मी पाच वर्ष जर काम केलं नसतं तर सर्वसामान्य माणसं आज माझ्या मागं उभी राहिली नसते.
हम्म.
ज्या माणसांना मी काही दिलं नाही ती लोकं आज माझ्या मागं उभे आहेत आणि ज्यांना काही देता येईल तो देण्याचा प्रयत्न केला आणि ती मंडळी आज काही फार प्रमाणात लांब गेली आहेत.
हम्म.
पण ती लांब जाण्यामागची कारणं पण अनेक आहेत की काहींना असं वाटतं की सुनील शेळके जर उद्या चांगल्या एखाद्या पदावरती गेला तर आपल्याला अडचणी होतील, काहींना दबावापोटी जावं लागलं, काहींना असं वाटतं की नाही ठीक आहे आपण दोन्हीकडं बॅलन्समध्ये राहू, जरी तिकडं दिसत असले तरी त्यांच्या कुटुंबातली लोकं किंवा ते देखील त्यांच्या मनातून ते तिकडे नाही आहेत, ते शरीरानं तिकडे आहेत, अशी देखील काही परिस्थिती आहेत.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे ध दहशतीखाली काही जाणारी मंडळी आहेत. काहींना असं वाटतं की नको भविष्यात जाऊन हा जर मोठा झाला तर आपल्याला अडचणी होतील, पण ठीक आहे, त्या एवढ्या राजकारणामध्ये या गोष्टी होत असतात.
हम्म.
परंतु गणेश भेगडेंसारख्या व्यक्तीनं हे जे काही राजकारण आता तालुक्यामध्ये करू पाहिलं हे चांगलं नाही केलं.
बर.
तालुक्याच्या दृष्टीनं, युवकांच्या किंवा कुटुंबाच्या दृष्टीनं, प्रत्येकाच्याच या अशा पद्धतीचं राजकारण तालुक्यात व्हायला नको आहे.
हम्म.
आपण विकासाचं राजकारण, विचाराचं राजकारण करायला पाहिजे.
हम्म.
आपलं काय विजन आहे हे जनतेसमोर मांडलं पाहिजे.
हम्म.
मी पाच वर्षामध्ये ही कामं सुनील शेळकेने केलीत, त्याने चार हजार एकशे अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी आणला तर मी सहा हजार कोटीचा आणेल, हे तुम्ही मांडा.
हम्म. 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 बरोबर. हम्म. हम्म.
सुनील शेळकेने दोन हॉस्पिटल उभे केले, मी अजून काही ग्रामीण भागामध्ये हॉस्पिटल उभे करेल.
हम्म.
आज रोजगाराची निर्मिती होताना दोन तीन मोठमोठे प्रकल्प आपल्या इथे आलेत, अजून त्याकरता प्रयत्न करेल. किंवा गावातले रस्ते होत आहेत, मी त्यात अजून निधी आणेल. हे असं तुम्ही काहीतरी सांगा ना.
हम्म.
शासकीय योजना एवढ्या चांगल्या चांगल्या आहेत, मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ही योजनेसुद्धा आपली इतकी पॉप्युलर आहे.
हम्म.
माझ्या तालुक्यातल्या जवळपास एक लाख सोळा हजार महिला भगिनी या योजनेचा लाभ घेत आहेत.
हम्म. हम्म.
आज त्यांना पंधराशे रुपयांनी त्यांच्या खात्यावरती पैसे मिळत आहेत. आणि महायुतीचा सरकारमधला मी एक सहकारी आहे. आज माझ्या सरकारमधले नेते सांगतायत की तुम्ही पंधराशे रुपयांना आजपर्यंत आम्ही तुम्हाला पैसे दिले, पुढच्या काळामध्ये आम्ही एकवीसशे रुपयांनी देऊ.
हम्म.
हे महिला भगिनींना काय देणार, कुणाकडे जाऊन देणार, ह्यांनी सांगायला यांचा सोर्स काय, काही कुठल्या मुद्द्यावरती निवडणूक लढावी यांनी.
हम्म.
आज माझ्या शेतकऱ्यांचं कृषी पंपाचं बिलसुद्धा जवळपास साडेसात एच पीचं मागचं माफ केलं, पुढचं माफ करणार म्हणून सांगतायत, ती जबाबदारी माझी आहे.
मी तालुक्यात गेल्यावरती आज गावागावात सांगतो, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मला परत पाच वर्ष संधी मिळू द्या. मी मुख्यमंत्री लाडकी माझी बहीण ह्या योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा करण्याकरता जबाबदार असणार आहे. माझ्या शेतकऱ्यांचं कृषी पंपाचं बिल जे माफ झालेलं आहे ते सरकारनं सांगितलं पुढे देखील माफ राहणार आहे, ते माफ करून आणण्याची जबाबदारी माझी असणार आहे. आज माझ्या ग्रामीण भागातल्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना, कष्टकऱ्यांना, आया बहिणींना ज्या वेळेला उपचार घ्यावे लागतात त्यावेळेला दहा हजार, पन्नास हजार, पाच लाख, दोन दहा लाख अशा पद्धतीने ज्यावेळेला बिल येतं त्यावेळेला ह्या लोकांची परिस्थिती आपण जवळून बघा. ह्यांना एकतर कुणाकडे तरी हात पसरावा लागतो, कुठंतरी व्याजाने पैसे घ्यावे लागतात किंवा आपली जमीन घरदार घाण ठेवणं विकणं ह्याशिवाय पर्याय नाही. मी मावळच्या जनतेला सांगितलं, आज आव्हानपूर्वक सांगतो आणि जबाबदारीने सांगतो, तुमच्या आशीर्वादाने मला संधी मिळू द्या. पुढचे पाच वर्ष माझ्या गोरगरीब सर्वसामान्य माणसाला आरोग्याच्या उपचाराकरता एकही पैसा भरायला लागणार नाही, संपूर्ण उपचार तुमचे मोफत करून देईल.
बरं.
हे आम्ही सांगतोय.
हम्म.
वारकऱ्यांचं देखील आपण पाहतो की मावळ तालुका माझ्या साधू संतांचा वारकऱ्यांचा पगडा असलेला तालुका आहे.
हम्म.
इथं आज राज्य सरकारनं प्रत्येक दिंडीला वीस हजार रुपयाचं मानधन दिलं, ते देखील पुढचे पाच वर्ष कसं आणायचं ती जबाबदारी आहे.
हम्म.
मुलांच्या शिक्षणाकरता देखील चांगल्या योजना आहेत, त्यामध्ये आम्ही अधिक भर देऊ.
हम्म. हम्म.
उद्योग व्यवसाय आणण्याकरता आज इथं मोठमोठे प्रकल्प आले, हुंदाईसारखा प्रकल्प आला, एक वेदांता फॉक्सकॉन गेला, परंतु दुसरा प्रकल्प आला. शेवटी तो महायुती सरकारनं आणला ना. मग आम्ही महायुती सरकार म्हणून ज्या वेळेला समाजापुढं किंवा जनतेपुढं जातो त्यावेळेला हे कुणाचं म्हणून जातात? हे हे महाविकास आघाडीचे आहेत का महायुतीचे आहेत हे पहिले त्यांनी ठरवावं.
हम्म.
आणि सांगतात आम्ही सर्व पक्षी आहे, आम्ही सर्व पक्षी आहे. अरे सर्व पक्षी कसे तुम्ही? तुमच्याकडं राष्ट्रवादीचं पत्र नाही अजितदादाच्या गटांचं, तुमच्याकडं भारतीय जनता पक्षाचं पत्र नाही पाठिंब्याचं, तुमच्याकडं शिवसेनेचं पत्र नाही, तुमच्याकडं Republican Party of India Athawale साहेबांचं पत्र नाही, एस आर पीचं पत्र नाही पाठिंब्याचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग तुम्ही नक्की कुठल्या पक्षाचे?
हम्म. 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 हम्म.
तुम्हाला महाविकास आघाडी ही जागा महाविकास आघाडीला म्हणजे पवार साहेबांना या ठिकाणी सुटली. तुम्ही पवार साहेबांना पटवून आलात की साहेब आम्हाला तुतारी चिन्ह देऊ नका, आम्ही सर्व पक्षी म्हणून दाखवतो आणि नंतर निवडून आल्यावरती तुमच्याकडे पाठवतो.
हम्म. हम्म. हम्म.
हे पटवलं यांनी साहेबांना आणि नंतर ना आतून वेगळ्याच यांनी सगळ्या खेळी चालू केल्या. असं राजकारण स्वतःपुरतं करून तालुक्याचा विकास होणार नाही. जर आपल्याला विकास करायचा असेल तर आपण जनतेसमोर काय करणार आहोत हे मांडलं पाहिजे. तुम्ही काय मांडता? सुनील शेळकेने काय केलं? सुनील शेळकेने गावात त्रास दिला, त्यांना गावागावात भांडणं लावली, जमीन लुटल्या. मी प्रत्येक गावात जाऊन विचारतो, मी कोणाची जमीन लुबाडली असेल तर मला सांगा, मला गावात तुम्ही येऊन देऊ नका. मी कोणाला फसवलं असेल तर ते सांगा, कोणाचे पैसे बुडवले असेल तर सांगा.
मी गावात त्रास दिला असेल तर मला सांगा, जरूर सांगा, मी तुमच्या गावात येणार नाही. आज सर्वसामान्य माणसांना हे नाही पटत त्यांचे मुद्दे.
त्यात आणखी एक मुद्दा असा ॲड होतो, प्रचाराचा मुद्दा आहे हायलाइटेड. तुम्ही ज्यावेळी भाजपमधून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात आलात त्यावेळी तुम्हाला निवडून आणण्यामध्ये बापू भेगडेंचा मोठा वाटा होता असं ते सांगतात. एकदा तुम्ही संधी मागितली होती, आम्ही ती दिली असंही ते सांगतात. आता तुम्ही स्वतः थांबून बापू भेगडेंना पुढं करावं असं त्यांचं म्हणणं येतं. नेमकं दोन हजार एकोणवीसचा ज्यावेळी तुमचा प्रचार सुरू होता त्यावेळी तुम्ही जेव्हा भाजपकडून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आलेत त्यावेळी नेमकं घडलं काय होतं आणि ठरलं काय होतं?
नाही, मी भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना सांगत होतो <clears throat> की मला विधानसभेची उमेदवारी द्या आणि बाळाभाऊला तुम्ही विधान परिषदेवरती द्या.
हम्म.
जर समजा तुम्हाला तशा पद्धतीने जर याच्यामध्ये तडजोड करता येईल तर करावी. परंतु त्यावेळेला बाळाभाऊ खूप हट्टी होता. त्याच्या मागचे जे आता दोन तीन जण फिरत आहेत ते ॲग्रेसिव्ह होते की नाही नाही काही झालं तरी उमेदवारी ह्यांनाच मिळाली पाहिजे, सुनील शेळकेला काय द्यायचं कारण नाही. आम्ही पक्षातल्या व सृष्टींना सांगत होतो, मी जर सर्वेमध्ये मागे असेल तर मला तुम्ही उमेदवारी देऊ नका, पण आज ह्या परिस्थितीमध्ये मला मागं येणं शक्य होणार नाही आहे किंवा मला काहीतरी पर्याय निवडल्याशिवाय माझा नाईलाज होईल. त्यावेळेला त्यांनी देखील सांगितलं की नाही, तुम्ही सुनील शेळकेला थांबवत असेल तर बाळाभाऊ आम्ही तुम्हाला उमेदवारी देतो. त्यांनी सांगितलं नाही, तो थांबेल, तो कुठं जाणार नाही. अशा पद्धतीने तिथं वरिष्ठांना देखील त्यांनी गैरसमज किंवा त्यांच्या मनामध्ये चुकीच्या पद्धतीने सांगितलं आणि अशी परिस्थिती त्यावेळेला नव्हती. मला थांबणं हे शक्य नव्हतं आणि म्हणूनच तर आज त्यावेळेला मी चौऱ्याण्णव हजार मताधिक्याने निवडून आलो ना. जर माझी परिस्थिती उभं राहण्याची नसती तर मला एवढं मताधिक्याने लोकांनी निवडून दिलं नसतं. राहिला बापूसाहेब भेगडेंचा विषय, त्यावेळेला मी कुठल्याही नेत्याकडं उमेदवारी करता गेलो नाही. माझ्या फक्त भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांकडे जात होतो ना. मी ता स्थानिक राष्ट्रवादीच्या कुठल्या नेत्यांकडे गेलो ना अजितदादांकडे गेलो. मला दादांनी पक्ष प्रवेश करण्याच्या अगोदर डायरेक्ट माझी उमेदवारी जाहीर करून टाकली.
हम्म, हम्म,
मग ती उमेदवारी जाहीर झाल्यावरती हे सगळे बाकीचे मंडळी आले, ज्याच्यातले आज काही आहेत काही गेलेत. आणि मी चार भिंतीच्या अजिबात कुठं शब्द दिला नाही. मी जाहीरपणानं बोललो, मला एक वेळ संधी द्या. मी चाळीस पंचेचाळीस हजार लोकांच्या साक्षीने ज्यावेळेला फॉर्म भरला त्यावेळेला सांगितलं की मला एक वेळ संधी द्या. मी चार भिंतीच्यात कुठल्या नेत्याला किंवा कुठल्या व्यक्तीला जाऊन अजिबात म्हणालेलो नाही. त्यामुळं हे जे काय सांगतायत, जे काय बोलतायत ते हे राजकीय मुद्देच नाही आहेत. एक वेळ संधी मागितली, पाच वर्ष काम केलं.
हम्म.
जनतेने किंवा माझ्या नेत्यांनी ठरवायला पाहिजे नव्हतं सुनील तू काम करत नाही, तू थांबलं पाहिजे. मी थांबलो असतो. मला माझी लोकं सांगतायत, तालुक्यातली जनता सांगते, सुनील अण्णा तुला परत आम्ही आमदार करणार. माझ्या नेत्यांनी पहिल्या यादीत माझं नाव ज्यावेळेस जाहीर केलं त्यावेळेला मी विरोधी म्हणजे जे आता उमेदवार आहेत त्यांनाही घेऊन बसलो होतो, त्यांनाही काही ना काहीतरी द्यायचं कमिटमेंट केली, दिलं. आणि नंतर परत ह्या भाजपच्या दोन तीन मंडळींनी त्यांना त्या परत उमेदवारीमध्ये भरी घातलं.
बरं, प्रोजेक्ट असं केलं जात आहे की जसं काय भाजपचा आणि तुमचा काही संबंधच नाही. भाजप सुनील शेळकेंच्या विरोधात, भाजप सुनील शेळकेंच्या विरोधात अशा बातम्यांच्या हेडलाईन्स येतात. ॲक्च्युअली आम्हीच गेल्या दोन तीन दिवसांपूर्वी थोडीशी मावळची हिस्ट्री समजून घेताना तुमचा भाजपचा इतिहास पाहिला. तुम्ही भाजप सोडून दुसरे कुठे नव्हतातच. पण आत्ताच्या घडीला जे मुद्दे हायलाईट झालेत की भाजप संपवतायत तुम्ही, असा जो आरोप तुमच्यावरती होत आहे, ॲक्च्युअल मध्ये मावळातलं भाजप संपवतोय कोण?
हे बघा ताई, पक्ष कधी कुठला संपत नसतो, विचार कधी संपत नसतात. आता यांनी काय भांडवल करायचं राजकारणामध्ये, काय मुद्दा घेऊन यायचा तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न आहे. अहो तुम्ही पंचवीस वर्ष इथं आमदार आहे, पंचवीस वर्ष भाजपची जे सत्ता आहे, मग तुम्ही पंचवीस वर्षात कार्यकर्त्यांकरता पक्षाकरता काय केलं, दहा वर्ष तुम्ही काय केलं, हे तुम्ही कार्यकर्त्यांना पटवून सांगायला हवं. स्वर्गीय दिगंबरदादा, रुपलेखा ताई हे तरी पक्ष टिकूनच ठेवत होते, पक्षाचा आदेश पाळत होते. दिगंबरदादांना दोनदा ज्यावेळेला उमेदवारी दिली, निवडून आली, तिसऱ्यांदा थांबायला सांगितलं, थांबले आणि प्रामाणिकपणे काम केलं. रुपलेखा ताईंना एकदा संधी दिली, त्याही थांबल्या आणि पक्षाच्या उमेदवाराच्या मागं उभ्या राहिल्या.
हम्म.
दहा वर्ष बाळाभाऊला मिळाले, म्हणजे दोन टर्म मिळाले. मग दोन टर्म मिळाल्यानंतर तिसऱ्यांदा परत उमेदवारी मिळाली.
हम्म.
पंधरा वर्ष म्हणजे तीन टर्म जर तुम्हाला उमेदवारी मिळते आणि तरी तुम्ही चौथ्यांदा परत तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी कार्यकर्त्यांना सांगताय पक्ष संपवतोय, पक्ष संपवतोय, मग तुम्ही पक्षासाठी काय केलं, कार्यकर्त्यांकरता काय केलं हे तुम्ही सांगा ना.
हम्म. हम्म. हम्म.
आणि एक व्यक्ती सुनील शेळके पक्ष संपवतो म्हणजे याचा अर्थ तुम्ही सगळ्यांनी पक्षासाठी काय करू शकत नाही, तुम्ही सगळे पक्षासाठी तेवढे कॅपेबल नाही आहे, हाच तुमचा अर्थ झाला ना.
हम्म. हम्म.
आज मावळ तालुक्यातला लोणावळा शहर असेल, तळेगाव शहर असेल, वडगाव शहर असेल, त्यानंतरनं माझं देहूमधले काही कार्यकर्ते आहेत, देहूरोडचे काही पदाधिकारी आहेत, ग्रामीण भागातला सत्तर टक्के कार्यकर्ता हा भारतीय जनता पक्षाचा सुनील शेळकेच्या मागं उभा आहे आणि लोणावळा तळेगावमधले ऐंशी टक्के कार्यकर्ते आज माझ्या मागं उभे आहेत.
हम्म.
त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा, भारतीय जनता पक्षातल्या कार्यकर्त्यांना हे राजकारणाचं कळालं. त्यामुळं कोण कुणाला संपवतोय का कोण कुणाच्या स्वार्थासाठी राजकारण करतं हे आता सांगण्याची वेळ संपलेली आहे.
बरं, बाळा भेगडेंचं पहिलंच प्रचाराच्या दिवशी जेव्हा बापू भेगडे उमेदवारी अर्ज भरणार होते त्यावेळी त्यांचं पहिलंच भाषणामध्ये वारंवार ते एक टोन लावायचे, मामा मला वाचवा, मामा मला वाचवा. नेमकं तशी परिस्थिती घडलेली होती की बाळा भेगडेंनी तिकडे देवेंद्र फडणवीसांसमोर एक आणि इकडे प्रचारामध्ये येऊन एक सांगितलं.
अक्षरशः त्यांनी इथं येऊन जे काही परत पलटी मारून खोट्या पद्धतीनं सांगितलं. मी देवेंद्रजींच्या समोर आम्ही दोघंही बसलो होतो आणि देवेंद्र भाऊंनी सांगितलं, सुनील हा राष्ट्रवादीचा महायुतीचा उमेदवार आहे, आपल्याला महायुतीचं काम करावं लागेल, ती जागा राष्ट्रवादीला सुटलेली आहे आणि तू सुनील शेळकेचं काम सुरू कर.
हम्म. हम्म. हम्म.
त्यावरती त्यांनी सांगितलं, मी सगळ्यांना खाली सांगतो, सगळ्यांना विश्वासात घेतो आणि मी कामाला सुरुवात करतो.
हम्म.
त्यावरती देवेंद्रजींनी सांगितलं, तुझा जो निर्णय आहे तो निर्णय त्यांना स्पष्टपणे सांग की मी आता महायुतीचा उमेदवाराचं काम करायला सुरुवात करतोय आणि तू कामाला सुरुवात कर.
हम्म. हम्म. हम्म.
होय म्हणाला.
बर.
तिथं जर त्यांनी सांगितलं असं नाही माझ्याकडनं शक्य होते, मला नाही जमणार आहे, तर मी बाहेरून पत्रकार पुढे येऊन सांगितलंही नसतं की असं असं आमची चर्चा झालेली म्हणून.
हम्म. हम्म. हम्म.
पण आतमध्ये वेगळी भूमिका आणि बाहेर आल्यावर त्यांनी वेगळी भूमिका घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे अशा भूमिकेतून त्यांना काय नक्की साध्य करायचं आणि त्यांचं करावं.
तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल आहे. प्रचारात एवढा मुद्दा हायलाइट केला गेलाय की आम्हाला प्रश्न पडलाय, लोक जो सुनील शेळकेंबाबत बोलतात ते सुनील शेळके ओके की हे जे विरोधक सांगतायत ते सुनील शेळके ओके? म्हणजे नेमकी सुनील शेळके आहेत काय?
माझ्यावरती कुठलाही तीनशे दोनचा वगैरे असा गुन्हा दाखल नाही आहे. दाखल करण्याकरता मागच्या दीड वर्षापासून ते प्रयत्न करतायत.
हम्म.
अहो, कुणाच्या एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यावरती उठणं किंवा कुणाचा जीव घेणं याकरता मला ह्या जनतेनं आमदार केलेलं नाही.
हम्म. हम्म.
जी जनता सर्वसामान्य माझ्यावरती विश्वासानं पाहती, आपुलकीनं पाहती, त्यांना माहीत आहे सुनील शेळके काय करू शकतो, सुनील शेळके कामं करू शकतो, मदत करू शकतो, इथपर्यंतच त्याची कॅपॅसिटी आहे.
हम्म.
असं कोणाच्या जीवावरती उठणं ही आमच्या घराण्यातली किंवा आमची ही संस्कृती नाही, किंवा कुठं दादागिरी करून दडपशाही करून कुणाला लुबडणं हे आजपर्यंत आमच्या घरात आयुष्यात कोणी केलेलं नाही.
हम्म.
हे जाणीवपूर्वक जे काही कटकारस्थान सुरू आहे किंवा बदनामी सुरू आहे, यांनीच त्यावेळेला माझं तीनशे दोनमध्ये नाव यावं, हा गुन्हेगार आहे हे करावं, इतका दबाव त्यावेळेला पोलीस यंत्रणेवरती ठेवला आणि माझं नाव त्या ठिकाणी यांनी घालायचं काम केलं. यांनी म्हणजे बाळाभाऊ बेगडेंनी.
हम्म.
आणि त्यात एक मोठा मावळ तालुक्यातला एजंट आहे, ते एजंट आणि हा बाळाभाऊ बेगडे ह्या दोघांनी मिळून हा उद्योग त्यावेळेला केला.
हम्म.
मी त्यांना ज्यावेळेला मला ही माहिती मिळाली की असं असं तुझं नाव घालता येते, मी त्यांना हेही सांगत होतो, माझा निरोप दिलता, जर तुमचा माझ्यावर काही संशय असेल तर तुम्ही मला संशयित म्हणून ठेवा आणि माझी जी पाहिजे ती चौकशी करा, पण तुम्ही असं बदनामी करू नका किंवा असं कुठला एखादा गुन्हा माझ्यावरती दाखवलेल असलं कुठं कृत्य करू नका.
हम्म. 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 हम्म.
ऐकलं नाही. त्यावेळेची सिच्युएशन किंवा त्यावेळेची परिस्थिती बघून त्याचा यांनी फायदा घेतला आणि मला त्या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवण्याचा प्रय प्रयत्न केला. माझी चौकशी गृहमंत्री राज्याचे देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पूर्णपणानं केली. आता फडणवीस साहेब पुढल्या पक्षाचे नेते आहेत, भारतीय जनता पक्षाचे आहेत, त्यांनी चौकशी केली.
बरोबर.
जर मी त्या कुठल्या अशा घाणेरड्या कृत्यामध्ये असेल तर त्यांनी सांगावं ना की फडणवीस साहेबांकडे हे लोक जाऊन आले, परत भेटून आले की नाही त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे, त्याला अटक करा.
हम्म. हम्म, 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 हम्म.
आता फडणवीस साहेबांनी एवढं स्पष्टपणे सांगितलं, बाळा सुनील शेळके हा लोकप्रतिनिधी आहे, तुम्ही जरी सांगत असला त्याच्यावर गुन्हा दाखल आहे, मी चौकशी करणार, चौकशी कसून करणार, जर कुठं सापडला तर मी त्याच्यावर का कायदेशीर कारवाई करणार, पण तुम्ही सांगता म्हणून ते काम मी किंवा ती भूमिका मी घेणार नाही. हे बाळा भेगडेंना त्यांनी फडणवीस साहेबांनी सांगितलं, त्यांना विचारा कधी भेटले तर तुमची अशी चर्चा झाली का.
हम्म.
अहो ज्या गोष्टी नाही आहेत त्या गोष्टी मला भोगाव्या लागल्या, ज्या गोष्टीमध्ये माझा कुठलाही संबंध नाही आहे त्याचा मला त्रास या लोकांनी दिला.
हम्म.
माझ्या इथं माझ्या व्यवसायावरती चौकशी करायला किरीट सोमय्याला सुद्धा या लोकांनी घेऊन आले, माझ्या चौकशा केल्या, एन जी टीमध्ये माझी कंप्लेंट केली इन्व्हायरमेंटमध्ये, आज तिथेही मला कोर्ट कचेऱ्या कराव्या लागल्या.
हम्म.
मला आज ह्या तीनशे दोनसारख्या घाणेरड्या कृत्यामध्ये आजही मी कोर्टामध्ये जातो. ठीक आहे, हे राजकारण आहे, मला हे सहन करावं लागणार आहे, मी कधी बोलून दाखवलं नाही, मी सहन करतोय, पण इतका त्रास देऊन शेवटच्या टप्प्यातसुद्धा ह्या लोकांनी हे कटकारस्थान तालुक्यात माझं व्यक्तिगत बघून जे काय केलं हे तालुक्यातल्या सर्वसामान्य माणसांना पटलं नाही, म्हणूनच ही जनता माझ्या मागं उभी आहे.
हम्म. बरं, शेवटचा प्रश्न माझा राहील की आत्तापर्यंत बाळा भेगडे यांनी किंवा भेगडेंच्या घरामध्ये पंचवीस वर्ष आमदारकी राहिली, बाळा भेगडेंना मंत्रीपद दिलं, ते बाळा भेगडे जर तुमच्या समोर ॲज अ कॉम्पिटिटर म्हणून आले असते तर ठीक होतं, पण त्यांनी स्वतःलाही पुढे न करून त्यांचं स्वतःचं राजकारण संपवून घेतलं का? दुसरा मुद्दा, रवी भेगडे जे भाजपचे निष्ठावंत राहिले, तयारी करत होते, त्यांनाही शांत बसवलं. महाविकास आघाडी, शिवसेना असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी शरद पवार गट असेल, अनेक इच्छुक मंडळी होते, सगळ्यांना शांत बसवून स्पर्धेत नसलेले बापू भेगडे पुढे आणून नेमकी या मध म्हणजे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून प्रोजेक्ट करून यांनी साध्य काय केलंय असा मला पडलेला पहिला प्रश्न. आणि त्यासोबतच जोडून असा प्रश्न की जर यथा कदाचित उद्या बापू भेगडेंचा पराभव होतोय तर जर हे सर्वपक्षीय उमेदवार म्हणून एकाला प्रोजेक्ट करतात, यासोबत हे सगळे भेगडे राजकारणातून संपू शकतात, तरी एवढी मोठी त्यांनी रिस्क जी आहे ती इथे घेतलेली दिसते. बापू भेगडे फक्त निमित्त मात्र म्हणून पुढे केले तर मागून सगळी खेळी बाळा भेगडे खेळतायत का?
शंभर टक्के ह्याच्यामध्ये हे प्रत्येकाच्याच लक्षात आलेलं आहे. आता मी मागचं म्हणजे निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेला भारतीय जनता पक्षातल्या नेतेमंडळींना भेटून आलो, त्यांच्याशी चर्चा केली. जर तुम्हाला मला विरोध करायचा असेल, म्हणजे भारतीय जनता पक्षातल्या इथल्या स्थानिक पदाधिकाऱ्यांचा जर माझ्यावरती विरोध असेल तर तुम्ही भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्याला जो इच्छुक आहे त्याला तुम्ही उमेदवारी द्या, मी मैत्रीपूर्वक लढत होऊ द्या.
हम्म. हम्म, हम्म.
उद्या आमचा कुणाचाही विजय होईल तो महायुतीचाच आमदार होईल, जो विजय होणार आहे तो महायुतीचा होईल आणि तुम्ही मैत्रीपूर्वक लढत करा, माझं कुठले ऑब्जेक्शन नाही आहे, माझी कुठली हरकत नसणार आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मी अजितदादांना पण सांगितलं, माझ्या तटकरे साहेबांना सांगितलं, मी फडणवीस साहेबांना सांगितलं, बावनकुळे साहेबांना सांगितलं की साहेब आपली यु महायुती आहे, परंतु तालुक्यामध्ये महायुतीचाच आमदार करायचा असेल तर तुम्ही बिनधास्तपणानं भारतीय जनता पक्षाचा तुम्ही उमेदवार द्या.
हम्म. हम्म.
तिथं रवींद्र भेगडेंची उमेदवारी जाहीर झाली, नंतर ते म्हणले नको नको उमेदवारी, आत्ता ही परिस्थिती नाही आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर मी त्यांना ह्याही निरोप दिला, ठीक आहे माझी नाही ना, तुम्ही भारतीय जनता पक्षाची बापूसाहेब भेगडेंना उमेदवारी द्या, माझी तरी पण तयारी आहे.
हम्म. हम्म.
बापूसाहेब भेगडेंनी उमेदवारी घ्यायला टाळलं, नाकार दिला. हे यांनी सांगावं हे खरं आहे की खोटं आहे.
मैत्रीपूर्व लढत होत्या म्हणलं, आपला महायुतीचा आमदार होत्या फक्त, हीच माझी भूमिका होती. परंतु यांची राजकीय खेळी वेगळी आहे. यांनी पवार साहेबांना सांगून आलेत, साहेब आम्ही काही झालं तरी तुमच्याकडं उद्या ह्या सगळ्या मंडळींना परत तुमच्यासोबत जोडून देतो. आणि इकडे भाजपला सांगतात की नाही आपला उद्या उमेदवार आहे, आपल्याबरोबर राहणार आहे. हे जे काय केलं हे महायुतीला किंवा राज्यातल्या तालुक्यातल्या जनतेला एक वेगळ्या दिशेने नेण्याचा प्रयत्न केला. स्थानिक पातळीवरती निवडणूक होताना विचाराची निवडणूक व्हायला पाहिजे. रवी भेगडे असतील, तुम्हाला वाटतं ना सुनील शेळकेने पक्ष संपवतोय, त्रास देतो, तुमच्याकडे आहेत ना कार्यकर्ते, निष्ठावान कार्यकर्ते आहेत ज्यांना संधी पाहिजे म्हणून ते मागच्या दोन वर्षापासून प्रयत्न करतायत, मग तुम्ही त्यांना का संधी देत नाही? तुम्ही फक्त सुनील शेळकेची मजबुरी काय आहे की सुनील शेळके दोन हात करू शकत नाही म्हणून त्या पद्धतीचा तुम्ही उमेदवार समोर आणून ठेवला. आमच्या कोरोनाच्या काळात हे उमेदवार कुठं होते? मागच्या चार वर्षामध्ये ह्या उमेदवारांनी तालुक्यातल्या कुठल्या कुठल्या विद्यार्थ्यांकरता मदत केली, कुठल्या नागरिकांकरता किंवा जनतेकरता आरोग्याकरता मदत केली, हातभार लावला, कुठले प्रकल्प तालुक्यामध्ये आणण्याकरता फॉलोअप घेतला. अहो तळेगाव शहरात तुम्हाला उदाहरण देतो, मागचे वीस वर्षे हे राजकारण करतायत, स्वतःच्या वार्डात रस्ते करू शकले नाही. आणि मी ज्या ठिकाणी रस्ते करायला निधी दिला, पाच सहा कोटी रुपयाचं कामं मंजूर केली, मला तिथं यांनी कामं करून दिली नाही. म्हणजे एवढी दडपशाही करणारी माणसं तुम्ही आज राजकारणामध्ये आणलीत. फक्त तुम्ही दादागिरी कशी होईल तालुक्यात आणि सुनील शेळकेला गप्प कसा करता येईल असा उमेदवार तुम्ही शोधला.
तर मावळचा राजकारणामध्ये जे जे काही मुद्दे राहिले तुम्ही लक्षात घ्या. आपणही थेट आरोप प्रत्यारोपांवरती बोललो, कारण इथे विकासावरती विरोधातले बोलत नाहीयेत. आणि असंही आता जे नेरेटिव्ह माझ्याबाबतही सेट केलं गेलं जातंय की तुम्ही भेगडेंची बाजू समजून घेतली जात नाही, तर बापू भेगडेंचे जे पी आहेत केदार भेगडे, त्यांच्याशी मी बातचीत केलेली आहे. त्यांनी पुन्हा एकदा मुलाखतीसाठी वेळ दिला नाही, म्हणजे थोडक्यात तुम्ही पळवाट काढताय. मी तर रोखठोकपणे तुम्हाला विचारायला तयार होते, पण या पलीकडे जाऊन आणखी एक मुद्दा आहे की जर सुनील शेळकेंनी पाच वर्षात काय केलं हे विचारलं जाणार, तर मग बाळा भेगडेंनी पंचवीस वर्षात काय केलं हेही विचारलं जाणार आहे. आणि जर फक्त आणि फक्त आरोप प्रत्यारोप आणि कार्यकर्ते याच मुद्द्यांवरती जर तुम्ही विधानसभा निवडणूक लढवत असाल तर मग तुम्ही अंतर्गत निवडणूक लढवा, मतदारसंघाचं प्रतिनिधित्व किंवा लोकप्रतिनिधीची निवडणूक लढवू नका, अशी ही मतदारसंघातील भावना आहे. रोखठोकपणे जे मुद्दे होते ते आपण सुनील शेळकेंना विचारलेले आहेत. आपण समोरचे जे उमेदवार आहेत त्यांनाही विचारायला तयार आहोत. फक्त आता वेळ त्यांच्याकडे आहे द्यायची की नाही, पण तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल तुमचा आभार.
Thank you, धन्यवाद ताई.